व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी आठवण. ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा Davandi YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.
अर्थसंकल्प दोन हजार छव्वीस सादर झाला आहे आणि यंदाचा बजेट सामान्य नागरिकांसाठी दिलासादायक ठरत असून देशाच्या विकासाला वेग देणारा आहे.
संसदेत सादर झालेला केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस मारा सत्तावीस, विकसित भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीस.
मध्यम वर्ग, शेतकरी, युवक, महिला आणि उद्योग क्षेत्रासाठी या बजेटमध्ये अनेक सकारात्मक घोषणा करण्यात आल्या आहेत. या कॅन्सर आणि मधुमेहावरील तब्बल सतरा औषधे स्वस्त होणार आहेत. मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरील आयात शुल्कात कप
नवीन अर्थसंकल्प इलेक्ट्रिक वाहनांवर आणि सोने व चामड्यासारख्या पारंपरिक क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करतो. तथापि वाढत्या किराणा
परवडणाऱ्या घरांसाठी होम लोनवर सवलत देण्यात आली आहे. शेतीसाठी यंत्रे, खत बियाणांवर अधिक अनुदान देण्यात येणार आहे. तसेच ईव्ही.
दारू आणि तंबाखूवरील उत्पादन शुल्कापासून शेअर बाजारातील उत्पन्नापर्यंत तसेच आयातीवरील करातून सरकार महसूल गोळा करते.
महागाईचा बोजा दिवसेंदिवस वाढत आहे. किराणा दुकानापासून ते घाऊक बाजारापर्यंत वाढत्या किंमतींमुळे तीव्र चिंता निर्माण झाली आहे.
दारूवर टीसीएस वाढल्याने दर वाढू शकतात. तंबाखूजन्य पदार्थांवर करवाढ. शेअर ट्रेडिंगवरील एसटीटी वाढणार. काही आयात वस्तू महाग होण्याची शक्यता आहे. शिक्षण क्षेत्रासाठी युनिव्हर्सिटी टाउनशिप, मुलींसाठी वसतिगृह आणि कौशल्य विकासावर भर. पायाभूत सुविधांसाठी हायस्पीड रेल, दोन कोटी घरे आणि जलमार्ग प्रकल्प. आरोग्य आणि संशोधनासाठी निम्हान्स दोन पूर्णांक शून्य दशांश, आयुर्वेद आणि सेमीकंडक्टर संशोधनाला चालना. महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वस्त कर्ज, स्कॉलरशिप आणि पेन्शन योजना. डिजिटल आणि स्टार्टअप क्षेत्रासाठी युपीआय प्रणाली अधिक मजबूत, कर सवलतींची घोषणा. हरित ऊर्जेसाठी सोलर, ईव्ही आणि ग्रीन हायड्रोजनवर विशेष लक्ष. या अर्थसंकल्पातील प्रमुख आकडे: एकूण खर्च त्रेपन्न पूर्णांक पाच दशांश लाख कोटी रुपये, भांडवली खर्च बारा पूर्णांक दोन दशांश लाख कोटी रुपये, राजकोषीय तूट चार पूर्णांक तीन दशांश टक्के. एक एप्रिलपासून लागू होणारे नवीन आयकर स्लॅब: चार लाखांपर्यंत कर नाही, चार ते आठ लाख पाच टक्के, आठ ते बारा ते दहा टक्के, बारा ते सोळा ते पंधरा टक्के, सोळा ते वीस ते वीस टक्के, वीस ते चोवीस ते पंचवीस टक्के, चोवीस लाखांपेक्षा जास्त तीस टक्के कर. परदेशी रेमिटन्सवर टीसीएस फक्त दोन टक्के. अपघाती विमा क्लेम पूर्णपणे करमुक्त. चुकीची आयकर माहिती दिल्यास मोठा दंड. एकंदरीत पाहता अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस हा सामान्यांसाठी दिलासादायक आणि देशाच्या विकासाला गती देणारा ठरतोय. ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.
अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा Davandi युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.